हवामान बदलामुळं जिल्ह्यात साथीचे रुग्ण वाढले. जिल्हा सामान्य रुग्णालयात तपासणीसाठी रुग्णांच्या लांबच लांब रांगा. Jalna जिल्ह्यात हवामान बदलामुळे साथीच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. मागच्या काही दिवसात हवामान बदल होत असून हिवाळ्यात कधी ढग दाटून येत आहेत तर कधी पाऊस पडत आहे. त्यामुळे सर्दी, खोकला आणि तापेसारखे साथीचे आजार बळावले. यामुळे जालनेकर त्रस्त झाले असून अनेक नागरिक साथीच्या आजारांमुळे हैराण झालेत. जिल्हा सामान्य रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागात तपासणीसाठी रुग्णांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळत आहेत. यामुळे नागरिकांनी खबरदारी घेऊन आरोग्याची काळजी घ्यावी, तसेच काही त्रास जाणवल्यास त्वरित रुग्णालयात जाऊन तपासणी करून घ्यावी, असं आवाहन आज दिनांक 27 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी केली आहे.
हे नॅचरल प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ओव्हरक्राउडेड प्लेसेसमध्ये जाणं टाळणं गरजेचं आहे. सध्याला त्या वातावरणामध्ये व्हायरल डिसिजेस वाढू शकतात आणि वाढत आहेत. त्वरित त्याच्यासाठी तुम्हाला साधं डॉक्टरचं कन्सल्टेशन करून ट्रीटमेंट घ्यावं आणि रेस्ट घ्यावं. असं कोणतं मोठं म्हणजे कोविड सारखं किंवा स्वाईन फ्लू सारखं असं काही हे नाही आहे सध्याला, पण व्हायरल डिसिजेस वाढू शकतात.
मात्र तपासणीसाठी या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांच्या रांगा लागत आहे. जिल्हा प्रशासनाची तयारी कशी आहे? आरोग्य प्रशासन कशा प्रकारे आता तयारी करणार आहे?
आता आमच्याकडे सगळे ओपीडी चालू आहेत, मेडिसिनचे ओपीडी चालू आहेत, सगळे डॉक्टर सगळं बघतायत, सेवा देत आहेत. जर गरज पडली तर तेच डॉक्टर म्हणजे वेळ वाढून जास्तीची लागेल, बघतील डॉक्टर.
परभणी, नांदेड, संभाजीनगर या ठिकाणी औषधांचा तुटवडा असल्याची बातम्या समोर आल्या होत्या. Jalna जिल्ह्याची परिस्थिती काय आहे?
आणि माझ्याकडे Jalna जिल्ह्यामध्ये कुठेही औषधाचा तुटवडा नाही आहे, भरपूर स्टॉक आहे माझ्याकडे.
नागरिकांना आवाहन काय?
नागरिकांनी ओव्हर क्राऊडेड प्लेसमध्ये जाऊ नये, थंड खायचं टाळावं, होईल तितकं मास्क वापरलं, साधी मास्क वापरलं तर चांगलं होईल, म्हणजे प्रिव्हेन्शन होईल, आजारापासून आपण दूर राहू.